वारंवार पित्ताचा त्रास होणे, भूक न लागणे हे सिम्प्टम्स नॉर्मल नाहीत. खरं तर हे बॉडीचे सिग्नल आहे, जिथे बॉडी सांगते की तुमची डायजेस्टिव्ह हेल्थ डेंजर झोनमध्ये आहे. बरेच पेशंट सांगतात की मॅडम, आम्ही चहा पित नाही किंवा चहा अगदी कमी केला आहे, तरी देखील आम्हाला ॲसिडिटीचा त्रास होतो. फक्त चहा हे एक ॲसिडिटीचे कारण नाही. ॲसिडिटी होण्यामागची महत्त्वाची कारणे समजून घेणं हे आधी महत्त्वाचे. खूप वेळ उपाशी राहत असाल तर ॲसिड सिक्रेशन वाढतं, त्यामुळे ॲसिडिटीचा त्रास वाढतो. त्याचबरोबर जर तुमचं जेवणाचं टायमिंग फिक्स नसेल, इरेग्युलर होत असेल, आज तुम्ही एक वाजता जेवताय, उद्या दोन वाजता, असंच जर फ्रिक्वेंट टायमिंग चेंज होत असेल तर देखील ॲसिडिटी वाढते. जर चहा आणि कॉफीचं प्रमाण जास्त होत असेल तर तेच तुमच्या ॲसिडिटीचं कारण असू शकतं. जर तुम्ही सतत तिखट, तळलेले पदार्थ खात असाल तर देखील ॲसिड रिफ्लेक्स वाढतो. त्याचबरोबर हे देखील महत्त्वाचं आहे की जर तुम्ही रात्री उशिरा जेवण करत असाल आणि त्याच्याचसोबत जर जेवण करून लगेच झोपत असाल, लगेच आडवे पडत असाल, तर हे देखील तुमचं ॲसिडिटी वाढवण्याचं एक कारण असू शकतं. जर तुमची स्लीप सायकल डिस्टर्ब असेल, तुमचं रात्री जागरण होत असेल, तर हे देखील ॲसिड वाढवण्यामागचं एक कारण आहे. सतत स्ट्रेस किंवा अँझायटी असेल तर हे देखील तुमची ॲसिडिटी वाढवण्यासाठी महत्त्वाचं कारण आहे. त्यामुळंच तुमच्या ॲसिडिटीमागचं नेमकं कारण कोणतं आहे हे आधी समजून घ्या आणि त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यावरती उपाय करून ॲसिडिटीला कायमचं बरं करता येईल.